रामकृष्ण हरी. भाग तिसरा. मनाच्या श्लोकमध्ये आपण 30 ते 50 पर्यंतचे श्लोक पाहणार आहोत. समर्थाची सेवका वक्र पाहे, असा सर्व भूमंडळी कोण आहे. जयाची लीळावर नीती लोक तिन्ही, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. समर्थ असलेल्या भगवंताच्या भक्ताकडे वाकड्या नजरेने बघणारा जगात कोणीही नाही. त्रैलोक्यातील लोक ज्याची लीला गातात तो प्रभू राम हा भक्तांची उपेक्षा कधीच करत नाही, कारण तो भक्तांचा अभिमान बाळगणारा आहे. जय जय रघुवीर समर्थ. महासंकटी सोडिले देव जेने, प्रतापे बळे आगळा सर्व गुणे. जया ते स्मरे शैलजा शूळपाणी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. प्रभू राम हा प्रतापशाली, बलवान आणि सर्व गुणसंपन्न असा आहे. रावणाने सर्व देवांना बंदी केले होते तेव्हा श्रीरामप्रभुचंद्रांनीच त्यांना त्या महासंकटातून सोडविले होते. शिव आणि पार्वती त्यांचे स्मरण करतात. तो भक्तांचा अभिमान बाळगणारा श्री रामचंद्र प्रभू भक्तांची कधीही उपेक्षा करीत नाहीत. जय जय रघुवीर समर्थ. अहिल्या शिळा राघवे मुक्त केली, पदी लागता दिव्य होऊन गेली. जयावर निताशी नली वेदवाणी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. शापित अहिल्या शिळा होऊन पडली होती. तिचा उद्धार प्रभू श्री रामचंद्रांनी केला. त्यांचा पदस्पर्श होताच तिला दिव्य गती मिळाली. ज्या प्रभू श्रीरामांचे वर्णन करताना वेदवाणी शिणून जाते, तो राम आपल्या भक्तांची कधीच उपेक्षा करत नाही, कारण ते भक्ताभिमानी आहेत. जय जय रघुवीर समर्थ. वसे मेरुमांदार हे सृष्टी लीळा, शशी सूर्य तारांगणे मेघमाळा. चिरंजीव केले जनीदास दोन्ही, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. ईश्वराने आपल्या लीलेने या सृष्टीची रचना केली आहे.
तिच्यामध्ये मेरू, मांदार इत्यादी पर्वत, सूर्य, चंद्र, तारांगणे व मेघमाला आहेत. प्रभू श्रीरामचंद्रांनी बिभीषण आणि हनुमंत या दोन्ही भक्तांना चिरंजीव बनवले. असा हा श्रीराम प्रभुचंद्र आपल्या भक्तांचे अभिमानी असल्यामुळे त्यांची उपेक्षा कधीही करत नाहीत. जय जय रघुवीर समर्थ. उपेक्षा कदा रामरूपी असेना, जीवा मानवा निश्चये तो वसेना. श्री भारवाहेन बोले पुराणी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. प्रभू श्रीरामचंद्रांकडून भक्तांची उपेक्षा कधीच होत नाही, पण मनुष्याच्या जीवास त्याची खात्री वाटत नाही. पुराणांमध्ये भगवंताची अशी वचने आहेत की मी भक्तांचा योगक्षेम वाहतो. भक्तांचा अभिमान बाळगणारे भगवंत भक्ताची उपेक्षा कधीच करत नाहीत. जय जय रघुवीर समर्थ. असे हो जया अंतरी भाव जैसा, वसे हो तया अंतरी देव तैसा. अनन्यास रक्षितसे चाप पाणी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. ज्याच्या मनामध्ये जसा भक्तिभाव असतो, भगवंत हा तसा त्याच्या मनामध्ये वसतो. अनन्य भावनेने जो भक्ती करतो त्याचे रक्षण धनुष्यधारी श्रीरामचंद्र प्रभू करीत असतात. भक्तांचा अभिमान बाळगणारे प्रभू श्रीरामचंद्र त्यांच्या भक्तांची उपेक्षा कधीही करत नाहीत. जय जय रघुवीर समर्थ. सदा सर्वदा देव सन्निध आहे, कृपाळूपणे अल्पधारिष्ट्य पाहे. सुखानंद आनंद कैवल्यदानी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. भगवंत हा नेहमी आपल्या जवळच असतो. तो दयाळू आहे. तो भक्तांमध्ये थोडेसे धैर्य आहे की नाही याची परीक्षा घेत असतो. तो सुखमय आहे, आनंदमय आहे. तो भक्ताला मोक्ष देतो. तो भक्तांची कधीही उपेक्षा करत नाहीत, कारण तो भक्ताभिमानी आहे. जय जय रघुवीर समर्थ. सदा चक्रवाकासी मार्तंड जैसा, उडी घालितो संकटी स्वामी तैसा. हरिभक्तीचा गाव वाशे गाजे निशाणी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी.
अंधारामध्ये चक्रवाक पक्ष्याची जोडी विरहाच्या संकटामुळे फार दुखी होते. सूर्य प्रगट होऊन त्यांना संकटातून सोडवितो. त्याप्रमाणे संकटाचे प्रसंगी भक्तास सोडविण्यासाठी भगवंत धावून येतात. हरिभक्तीचा डांगोरा सांगत आहेत की भक्ताभिमानी भगवंत भक्तांची कधीही उपेक्षा करत नाहीत. जय जय रघुवीर समर्थ. मना प्रार्थना तुझला एक आहे, रघुराज थकीत होऊन पाहे. अवज्ञा कदा होय दर्थी न कीजे, मना सज्जना राघवी वस्ती कीजे. हे मना, तुला एक विनंती आहे की प्रभू श्री रामचंद्रांकडे आश्चर्याने थक्क होऊन पाहत राहा. त्यांची महानता व दिव्यता पाहून त्यांच्या जवळच कायमची वस्ती कर.
या विनंतीचा अहवेर करू नकोस.
जय जय रघुवीर समर्थ. जया वर्णिती वेदशास्त्रे पुराणे, जयाचे नियोगे समाधान बाने. तया लागी हे सर्व चांचल्य दीजे, मना सज्जना राघवी वस्ती कीजे. वेद, शास्त्रे व पुराणे ज्या ईश्वराचे वर्णन करतात, ज्या ईश्वरांच्या प्राप्तीमुळे समाधान मिळते, त्या प्रभू रामाला हे मना तू आपला चंचलपणा अर्पण कर व त्यांच्याजवळ तू वस्ती कर. जय जय रघुवीर समर्थ. मना पाविजे सर्वही सुख जेथे, अति आदरे ठेविजे लक्ष तेथे. विवेके कुडी कल्पना पालटीजे, मना सज्जना राघवी वस्ती कीजे. हे मना, ज्या ठिकाणी संपूर्ण सुख लाभते त्या प्रभू श्रीरामांच्या ठाई तू पूज्य भावनेने आपले लक्ष लाव. विवेकपूर्वक वाईट बुद्धी टाकून दे आणि प्रभू रामांच्या जवळ तू कायमचा राहा. जय जय रघुवीर समर्थ. बहु हिंडता सौख्य होणार नाही, सिनावे परी नातुडे हित काही. विचारे बरे अंतरा बोधविजे, मना सज्जना राघवी वस्ती कीजे. हे मना, सैरावैरा भटकण्याने कधीही सुख मिळणार नाही. प्रपंचाच्या मागे लागून भटकण्यात व्यर्थ दमशील, कल्याण काही होणार नाही. विचार कर, आपली आपणच समजूत करून घे आणि तू प्रभू श्रीरामांच्या जवळ कायमचा राहा.
जय जय रघुवीर समर्थ. बहुता परी हेची आज्ञा धरावे, रघुनायका आपुलेसे करावे. दीनानाथ हे तोंडरी ब्रीद गाजे, मना सज्जना राघवी वस्ती कीजे. हे मना, तुला पुष्कळ प्रकारे सांगून झाले. आता एकच लक्षात ठेव, प्रभू रामाला वश करून घे आणि दीनानाथ हे त्यांचे ब्रीद सर्वत्र प्रसिद्ध आहे, तेव्हा तू त्यांच्याजवळ कायमचा राहा. जय जय रघुवीर समर्थ. मना सज्जना एक जीवी धरावे, जनी आपुले हित तुवा करावे. रघुनायके वीन बोलो नको हो, सदा मानसी तो निज ध्यास राहो. हे माझ्या सज्जन मना, एकाच गोष्टीची खुणगाठ जीवाशी बांधून ठेव. जीवनामध्ये तू आपले कल्याण साधून घे. त्यासाठी प्रभू श्रीरामचंद्रांवाचून काहीही बोलण्याचे सोडून दे व मनामध्ये सतत श्रीरामाचे अनुसंधान ठेवण्याचा प्रयत्न कर. जय जय रघुवीर समर्थ. मना रे जनी मौन्य मुद्रा धरावी, कथा आदरे राघवाची करावी. नसे राम ते धाम सोडून द्यावे, सुखा लागी आरण्य सेवीत जावे. हे मना, व्यावहारिक जगात फारसे बोलू नये, गप्प बसावे आणि बोलायचे असेल तर मुखाने प्रभू श्रीरामचंद्रांचे गुणगान करावे. जेथे राम नाही तेथे रामाची भक्ती नाही, ते घर सोडून देऊन सुखासाठी अरण्यात जावे. जय जय रघुवीर समर्थ. जयाचे निसंगे समाधान भंगे, अहंता अकस्मात येऊनी लागे. तये संगतीची जनी कोण गोडी, जये संगतीने मती राम सोडी. ज्या संगतीमुळे मनाला समाधान मिळत नाही, जिच्यामुळे अहंकार व देहबुद्धी वाढते, त्या संगतीमुळे मनुष्याची बुद्धी भगवंतापासून दूर जाते. अशा संगतीमध्ये गोडी ती कसली? जय जय रघुवीर समर्थ. मना जे घडी राघवे वीण गेली, जनी आपुली ते तुवा हानी केली.
रघुनायकावीन तोषीन आहे, जनी दक्ष तो लक्ष लावून पाहे. हे मना, भगवंताच्या विस्मरणात जो काळ जातो तो आयुष्यामध्ये वाया जातो. भगवंताचे स्मरण न केल्यामुळे आपणच आपले नुकसान करून घेतो. भगवंताच्या भक्तीशिवाय हा प्रपंच म्हणजे व्यर्थ श्रम होय. तो तत्पर असतो, तो प्रपंचामध्ये राहूनही आपले लक्ष भगवंताकडे लावतो. जय जय रघुवीर समर्थ. मनी लोचनी श्री हरी तोची पाहे, जनी जाणता भक्त होऊनी राहे. गुणी प्रीती राखे क्रमू साधनाचा, जनी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. ज्याला मनामध्ये भगवंताचे रूप दिसते, डोळ्यांनी पाहताना सर्वत्र ईश्वरच दिसू लागतो, असा जाणता भक्त होऊन तू राहा. जो देवाच्या गुणांवर प्रेम करतो व साधना चालू ठेवतो तो भगवंताचा भक्त या जगामध्ये धन्य होतो. जय जय रघुवीर समर्थ. सदा देव काजी जिझे देह ज्याचा, सदा राम नामे वदे नित्य वाचा. स्वधर्मेची चाल सदा उत्तमाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. जो भगवंताच्या कार्यासाठी देह झिजवतो, जो मुखाने नित्य रामनाम घेतो आणि जो आपले कर्तव्य उत्तम रीतीने पार पाडतो तो खरा भक्त धन्य होतो. जय जय रघुवीर समर्थ. सदा बोलण्यासारिके चालत आहे, अनेकी सदा एक देवासी पाहे. सगुणी भजेलेश नाही भ्रमाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. जो जसा बोलतो तसाच जो वागतो, जो अनेक देवांच्या मध्ये एकच भगवंत व्यापलेला आहे असा पाहतो, जो सद्गुण रूपाची भक्ती करतो परंतु ज्याच्या मनात भगवंताच्या खऱ्या रूपाबद्दलचा भ्रम नसतो, तो देवाचा भक्त जगामध्ये धन्य होतो. जय जय रघुवीर समर्थ. नसे अंतरी कामकारी विकारी, उदासीन जो तापसी ब्रह्मचारी. निवाला मनीलेश नाही तमाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा.
विकार निर्माण करणारी कामवासना ज्याच्या मनात नसते, जो विरक्त असतो, तपस्वी असतो, ब्रह्मचर्याचे पालन करणारा असतो, ज्याच्या मनात तमोगुणाचा लेशही नसतो, तो देवांचा भक्त या जगामध्ये सर्वात धन्य होय. जय जय रघुवीर समर्थ. रामकृष्ण हरी. आपण या भागामध्ये 31 ते 50 हे मनाचे श्लोक पाहिले. भेटूया पुढच्या भागात. रामकृष्ण हरी. पुंडलीक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, बजरंग बली की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय.